नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सध्या संपूर्ण महाराष्ट्रात एक तास राष्ट्रवादीसाठी हा उपक्रम घेण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांच्या भागातील समस्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि त्या कशा सोडवण्यात येतील यासाठी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून एक तास राष्ट्रवादीसाठी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. रविवारी प्रभाग तेवीसमध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि त्या सोडविण्यासाठी सभा घेण्यात आल्या. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सचिव चंद्रकांत पवार, व्ही डी गायकवाड, सूर्यकांत शिवशरण, प्रमोद वाडे, सूर्यकांत शेरखाने, अमित मोतीवार, बाळासाहेब मोरे, ज्ञानेश्वर सोनवणे, मीडिया सेल अध्यक्ष शक्ती कटकधोंड, महिला आघाडीच्या प्रदेश सदस्य मुलाणी, संदीप सुधीर साळुंके, सोलापूर शहर सरचिटणीस या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली.
अशा निर्मळ माणसांना येऊन देणं आपल्याला काही अडचण नाही होत. आणि पार्टी मिळते, ठीक आहे. मी पार्टी मी सांगतो तुम्हाला की ज्या पार्टीत मी काम करतो ते शरद पवार साहेबांची पार्टी आहे. माझे संबंध शिवसेनेशी आहेत, माझे संबंध बीजेपीशी आहेत, माझे संबंध आमच्या एम I एमचे लोक माझे मित्र आहेत. मात्र पार्टीचे जेव्हा आपण दोन दिवस आमचे असतात, जेव्हा आपण मतदान करतो आणि आदल्या दिवशी कचर तीरात त्याला म्हणतो, त्या दिवशी आम्ही भांडतो. बाकी दिवशी आम्ही कधी भांडत नाही. आम्ही काही कोणाला भांडत नाही, कधी बोलत नाही. मग ते शेवटचे दोन दिवस मी माझा कार्यकर्ता कसा निवडून त्याच्याकडे बघत असतो. आणि काही लोक असं असतात की मग आता मी परत माझ्या पार्टीमध्ये सांगत होतो.